त्यांनी कधीही बॅक अटॅक केलेला नाही. टायगर सुद्धा मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्याकडती ज्यावेळेस विदर्भामध्ये जे टायगर रिझर्व्ह आहे त्या ठिकाणी काम करणारे जे कर्मचारी आहेत अशा अशा आमचे, ते त्या टायगरला तो जो वॉटर होल असतो हापसा, त्यांनी ते पाणी घालायचे, टायगर पाणी पित होता, कारण तो पूर्ण वाईल्ड होता, तो पूर्ण वाईल्ड आहे, तो कधीही त्यांनी बॅक अटॅक केलेला नाही. आज तुम्ही जर बरेच जण तुम्ही कुठं फिरायला गेला असाल, जंगल सफारी वगैरे पाहिला, जिप्सीमध्ये बसून खूप सारे लोक आपले ट्रॅव्हल करत असतात जंगलामध्ये, जंगल सफारी आपण त्याला म्हणतो. त्यावेळेस बघा कधी त्या जिप्सीच्या पाठीमागे येऊन त्यांनी कधी अटॅक केला का नाही, तो पुढे चालत असतो, जिप्सीच्या पाठीमागे असतात. परंतु त्यामध्ये कुठंतरी लोकांनी सुद्धा एक सेफ डिस्टन्स ठेवणं गरजेचं आहे, कारण शेवटी तो वाईल्ड ॲनिमल आहे, त्याचं कुठल्याही गोष्टी आपल्याला.